श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या बावीस फेब्रुवारीला gurupushyamrutyog आहे. या योगावरती जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. तसेच या दिवशी सोने खरेदी करणे याला खूप महत्त्व आहे. पण जर सोने खरेदी करणे शक्य नसेल तर कोणती वस्तू खरेदी करावी ही माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तसेच gurupushyamrutyog योगावर कोणती कामे करावी आणि कोणती कामे करू नये याबद्दलची देखील माहिती आपण बघणार आहोत. पुष्य नक्षत्र गुरुवारी आल्यास त्या योगाला gurupushyamrutyog असे म्हणतात. विवाह वगळता सर्व मंगल कार्यांसाठी हा योग शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केले असता त्याची वृद्धी होते अशी मान्यता आहे. सोने घरी आणल्यानंतर ते देवघरात देवापुढे ठेवून महालक्ष्मीची पूजा करावी. त्यामुळे हे सोने अक्षय टिकते व वाढते असे देखील म्हणतात. सोन्यासोबतच चांदी, घर, वाहन इत्यादी गोष्टींच्या खरेदीसाठी हा योग खूपच शुभ असतो. gurupushyamrutyog योगावर कोणत्याही नवीन कामाची सुरुवात जसे की व्यापार, व्यवसाय, उद्योग सुरू करणे, बंद पडलेली कामे पुन्हा सुरू करणे, गुंतवणूक करणे, दानधर्म करणे हे हमखास यश मिळवून देणारे असते. एखादं काम आपलं काही केल्या पूर्ण होत नसेल तर तुम्ही ते काम करायला gurupushyamrutyog योगाच्या दिवशी घ्यावं, ते काम नक्कीच पूर्ण होईल. हिंदू धर्मशास्त्रात गुरुवारचा दिवस धार्मिक व मंगल कार्य करण्यासाठी शुभ समजला जातो. पुष्य नक्षत्र हे सर्व प्रकारचे शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ समजले जाते. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा मानले जाते. जेव्हा गुरुवार आणि पुष्य नक्षत्र एकत्र येतात त्यातून जो अद्भुत gurupushyamrutyog निर्माण होतो तो कोणत्याही कार्यात यश मिळवून देणारा ठरतो. या दिवशी अनेक साधक देवी लक्ष्मीची पूजा करतात. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते, घरातून दारिद्र्य निघून जाते. सकाळी आणि संध्याकाळी देवी लक्ष्मी समोर शुद्ध साजूक तुपाचा दिवा लावत आपण पूजा ही आवर्जून करावी. या दिवशी कोणत्याही महत्त्वाच्या कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवीची मनोभावे आपण पूजा करावी. काम हे यशस्वीरित्या आपले पार पडतच असते. gurupushyamrutyog पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प साधना, जप तप करण्यासाठी उत्तम असा दिवस आहे. त्यामुळे आपण या दिवशी साधना, सेवा ही आवर्जून करायची आहे. गुरुपुष्य योगावर दान पुण्य करण्याला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी नवीन कपडे, फळे, धान्य, पादत्राणे आणि यथाशक्ती पैसे गरीब व गरजू लोकांना दान करावेत. गाईला हिरवा चारा खाऊ घालावा किंवा गोशाळेत चारा द्यावा. या दिवशी मंदिरात पूजा साहित्य देखील तुम्ही अर्पण करू शकता.
यामुळे देखील आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असते. लक्षात ठेवा, पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य असते, म्हणून gurupushyamrutyog योगावरती विवाह करू नये. gurupushyamrutyog शुभ व मंगल असला तरी यावेळेस आपण gurupushyamrutyog जेव्हा आहे तेव्हा विवाहाची बोलणी करू नये. मग तुम्ही नंतर दुसऱ्या दिवशी देखील बोलणी करू शकता, पण विवाहाची जी काही कामे आहे ती gurupushyamrutyog योगावरती केली जात नाही. तर या gurupushyamrutyog योगाच्या दिवशी आपल्याला सोने खरेदी करणे शक्य नसेल तर कोणती वस्तू घ्यावी ही माहिती आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. या दिवशी आपल्याला सोने खरेदी करणे शक्य नाही, मग आपण दोन रुपयाची हळद खरेदी करायची आहे. अगदी तुम्हाला जास्त हळद घ्यायची देखील गरज नाही. आपण दोन रुपयाची हळद घेतली तरी पण चालेल. हळद ही गुरुग्रह बळकट करत असते. तसेच हळद ही माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे, भगवान विष्णूंना देखील प्रिय आहे. माता लक्ष्मीला हळद आकर्षित करत असते, त्यामुळे आपण या gurupushyamrutyog योगावरती हळद खरेदी करायची आहे. फक्त हळद खरेदी केल्यानंतर आपल्याला तिची विधिवत पूजा देखील करायची आहे. आपण gurupushyamrutyog योगाच्या दिवशीच म्हणजेच बावीस फेब्रुवारीलाच घरी हळद खरेदी करून आणायची आहे. तसेच दुसरी वस्तू देखील खरेदी करू शकता, ती म्हणजे हरभरा डाळ. जी काही पिवळी हरभरा डाळ असते ती देखील तुम्ही खरेदी करू शकता. तिचे देखील खूप महत्त्व आहे. आपण हळद आणि हरभरा डाळ जर खरेदी केली तर आपले धनप्राप्तीचे योग हे जुळून येत असतात. त्यामुळे तुम्ही या दोन वस्तू देखील खरेदी करू शकता. तुम्ही gurupushyamrutyog योगाच्या दिवशी अगदी सकाळीच हळद आणि हरभरा डाळ खरेदी करून घरी आणायची आहे. आणल्यानंतर आपण प्रथम माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. मग तुम्ही एका चौरंगावरती लाल वस्त्र अंथरायचे आहे, त्यावरती तुम्ही थोडीशी तांदूळ ठेवायचे आहे, सुपारी ठेवायची आहे किंवा गणपती बाप्पाची मूर्ती देखील ठेवू शकता. नंतर आपल्याला माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे किंवा फोटो असेल तर फोटो देखील ठेवू शकता किंवा भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तो एकत्रित फोटो देखील आपण ठेवू शकता व त्याची विधिवत पूजा देखील करू शकता. हे झाल्यानंतर आपल्याला जी काही हळद आणलेली आहे ती एका छोट्या वाटीमध्ये ठेवायची आहे. तसेच जी हरभरा डाळ आहे ती देखील आपण छोट्या वाटीमध्ये माता लक्ष्मी पुढे ठेवायची आहे. मग खाली थोडेसे तांदूळ ठेवावे आणि तांदळावरती आपल्याला ही वाटी ठेवायची आहे, हळदीची वाटी आणि एक हरभरा डाळीची वाटी. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीच्या एका मंत्राचा जप करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये धनप्राप्ती होईल व पुढच्या gurupushyamrutyog योगाला आपण सोने खरेदी करू शकू. भरपूर वेळा आपले असे होते की आपल्या घरात पैसा तर येतो पण पैसा हा स्थिर राहत नाही.
कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. अगदी जिथे पैसा खर्च करण्याची गरज नव्हती अशा ठिकाणी देखील पैसा खर्च होऊन जातो. किंवा आपण मेहनत तर घेत असतो, अगदी नवरा आणि बायको दोघे पण मेहनत घेत असतात, पण पाहिजे तसा मोबदला मिळत नाही, पाहिजे तसा पैसा हा आपल्याला मिळत नाही. मग आपले मन देखील नाराज होत असते. अशी परिस्थिती जर आपल्यासोबत होत असेल तर आपण हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर माता लक्ष्मीच्या कोणत्या मंत्राचा जप करायचा आहे? अगदी साधा आणि सोपा असा मंत्र आहे. ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिनी धनधान्य समृद्धिम देही देही नमः. या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती यूट्यूबवरती देखील लावून देऊ शकता. हा मंत्र तुम्हाला सहज मिळून जाईल. पण आपल्याला हा मंत्र एकशे आठ वेळाच म्हणायचा आहे. अगदी अकरा वेळा किंवा एकवीस वेळा देखील चालणार नाही. आपल्याला एकशे आठ वेळाच या मंत्राचे उच्चारण करायचे आहे, ज्यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद हा मिळेल. आणि जर तुम्हाला हा मंत्र म्हणणे शक्यच होत नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. हा मंत्र देखील एकशे आठ वेळा म्हणू शकता. यामुळे देखील माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळेल व आपल्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता ही भासणार नाही. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला आपल्याला ज्या काही अडचणी येत आहे, अडथळे येत आहे ते सर्व सांगायचे आहे. आपली जी काही आर्थिक परिस्थिती आहे, आर्थिक टंचाई आहे ती दूर होऊ दे व घरामध्ये पैसा यायला सुरुवात होऊ दे, पैसा हा स्थिर राहू दे, ही मनोकामना आपल्याला माता लक्ष्मीकडे करायची आहे. तसेच माता लक्ष्मीला आपण खिरीचा नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. घरातील सर्व व्यक्तींनी तो खिरीचा नैवेद्य प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.